नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नीट परीक्षेमध्ये गैरप्रकार होऊन ती नीट परीक्षा तात्काळ रद्द करण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. UGC NEET परीक्षा आणि निकालाशी संबंधित सर्व माहितीचे फॉरेन्सिक ऑडिट करण्यासाठी व त्याची CBIकडून चौकशी करण्यासाठी वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी आवश्यक असलेल्या राष्ट्रीय पात्रता सह प्रवेश परीक्षेमध्ये नीटमध्ये झालेल्या गैरप्रकाराची सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी करावी, अशी मागणी काँग्रेसने शुक्रवारी केलेली आहे. त्यात भ्रष्टाचार झाल्याने ही परीक्षाच तात्काळ रद्द करावी, अशी मागणी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलेली आहे. एकीकडे विरोधकांची टीका केली असतानाच भाजपच्या मित्रपक्ष असलेल्या अजित पवार गटाच्या मंत्र्यांनी टीकास्त्र सोडलेले आहे. नीटच्या निकालावरून 60हून अधिक विद्यार्थी पालकांनी शुक्रवारी मुश्रीफ यांची भेट घेतली. यावेळी पालकांनी विविध प्रश्न उपस्थित करून त्यानंतर नीट परीक्षा आणि निकालाशी संबंधित सर्व माहितीचे न्यायवैद्यकीय परीक्षण करण्यासाठी आणि त्यांची CBIकडून चौकशी करण्यासाठी पंतप्रधान कार्यालयाला आणि राष्ट्रीय आयुर्वेदिक आयोगाला पत्र पाठविणार असल्याचे आश्वासन मंत्री मुश्रीफ यांनी पालकांना दिलेले आहे. नीट परीक्षेत गैरव्यवहार झाला आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांवर अन्याय झालेला आहे. त्यामुळे ही परीक्षा तात्काळ रद्द करावी असे आम्ही राष्ट्रीय आयुर्वेदिक आयोगाच्या कळवणार आहोत. नीट परीक्षा देण्यासाठी विद्यार्थी 2-3 वर्ष मेहनत करीत असतात, परंतु जर अशा पद्धतीने निकाल म्हणून विद्यार्थ्यांवर जर अन्याय होत असेल तर ते चुकीचे आहे. यासाठी वेळप्रसंगी आम्ही न्यायालयात जाण्याचा प्रयत्नही करीत आहोत, असा इशारा मुश्रीफ यांनी दिला. नीट UGCचे निकाल मंगळवारी जाहीर झालेले होते. NCERT पाठ्यपुस्तकामध्ये झालेले बदल आणि परीक्षा केंद्रामध्ये गमावलेला वेळ यासाठी विद्यार्थ्यांना देण्यात आलेली वाढ, ग्रेस गुण यामुळे विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळाल्याचा खुलासा NTAकडून करण्यात आलेला आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.